हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळेजण कसे आहात? कालच्या व्हिडिओला खूप चांगला प्रचंड प्रतिसाद तुम्ही जो दिला कमेंटच्या माध्यमातून, खूप बरं वाटलं. खूप साऱ्या जणी सहमत आहेत त्याच्याशी आणि ज्यांच्यासाठी ते उत्तर होतं त्यांना पण थोडंफार समजलं असेल. असो, आपल्याला होता होईल तेवढं आपल्याकडून चांगलं जाईल हीच अपेक्षा होती आणि ती मी म्हणेन की ठरलेली आहे यशस्वी. पण भरपूर साऱ्या जणी हळव्यापणाने, बऱ्याच जणींनी त्यांच्या आयुष्यामध्ये काय काय आहे ते पण त्यांनी शेअर केलं, त्या कशा पद्धतीनं काळजी घेतात हे पण शेअर केलं. सगळ्यांचे सल्ले देणारे, सुखदुःख सांगणाऱ्यांचे आभार.
टायमिंग झालेला आहे संध्याकाळी 6 वाजून 5 मिनटं. हे 5 मिनटं पुढं लावलेलं घड्याळ आहे. माझ्या साडीकडे बघत बसली आहे आई. मी जाऊन येते, वेळ लागेल जरा मला.
किती वाजतील?
आता माहित नाही मला किती वाजतील, 9, 10 किती वाजतील काय माहित नाही. सकाळी एका ठिकाणी जायचं होतं, तिकडं गेले, ते काम केलं. पुन्हा दुपारी तुम्हाला व्हिडिओ द्यायचा होता, ते काम केलं. पुन्हा आता घरातलं थोडं आवरलं, आता आणि बाहेर पडतं. त्यामुळं आजचं ना ते किराणा भरायला काय आणायलाच वेळ मिळाला नाही. आरू, झालं का? आर्यन येणार आहे आमच्याबरोबर, सोबत येत आहेत. म्हणजे मी आधीच्या घराकडे चालले, सोबत येता येता काय माझे पार्सल आलेले आहेत प्रमोशनची वगैरे, ती सगळी पार्सल घेऊन यायचे. दादा आवरून वाट बघत बसले. ए बाळा, हे काय कपडे घालून आलायस? अशाच कपड्यावर येणार आहे का काय? काय मला या पोराचं कळतच नाही. 2 मिनिटात बघा, क्रिकेट खेळायला गेलं तर आमच्या इथं सध्या क्रिकेटच्या मॅच सुरू आहेत ना, त्यामुळं तुटून पडतात. कालचा रविवारचा दिवस आणि शनिवारचा दिवस, आता तसं तर सकाळच्या सुरू झालेले आहेत, पण रविवारचा दिवस सकाळी जो गेलेला होता ना, तो डायरेक्टली आलेला आहे 4 वाजता. कारण इथं ग्राउंड खूप मोठं आहे, मी तुम्हाला दाखवेन. एवढं मोठं ग्राउंड आहे ना की मुलं तिथं टीम टीम बनवून मॅच वगैरे खेळतात. इथं आल्यापासून आरूची मोठ्या मुलांसोबत, छोट्या मुलांसोबत एवढी मैत्री झाली आहे ना, म्हणजे घट्ट मैत्री म्हणतात ना. आरूचं काय नेचरच असं आहे ना की जिथं जाईल, कुठेही जाऊ दे, तिथं त्याचे मित्र बनतातच बनतात. काय म्हणजे एखाद्याला गुणधर्म का मिळालेला असतोय का काय मिळालेलं असतंय देव जाणे बाबांनो.
मम्मी बोलवाल्या. हॅपी.
सहभागी असलेल्या मुलांनी स्टेजच्या पाठीमागे सेट. हा, ते मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. शिंदे सर यांचंही आगमन झालेलं आहे. हजर राहायचं आहे. थोड्याच वेळात आपला कार्यक्रम सुरू होतोय.
We welcome Sonali Shinde madam. She is a well Well-known social worker Sonali Shinde is doing exactly the through a popular YouTube channel.
आम्ही जे आलेलो आहोत ते तुमच्या दादाची लहानपणीची शाळा. आणि योगा एक किती भारी होता बघा की बरोबर दादांना ज्या शिकवत होत्या त्या टीचर बरोबर त्या पण पाहुणे म्हणून इथं आणि आम्ही पण पाहुणे म्हणून इथं. त्यांना भेटून छान वाटलं. आणि कधी पण बघा, आपण ज्या स्कूलमध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये शिकतो आणि तिथे जेव्हा कधी आपण अशा पद्धतीनं जातो ना, आपल्याला ते आपल्याला शिकवणारी जर म्हणजे शिक्षक मंडळी भेटली तर सगळ्यात मोठं नशीबवान वाटतं. तर दादाला खूप छान वाटलं, इथं भेटलो, थोड्याशा गप्पा मारल्या.
कार्यक्रम सुरू होतोय.
चव्हाण मॅडम, सर्व पालकांना बाहेर उभे करा. प्रेरणा भारी, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली जिजाऊनी शिवरायांना भारी. पुत्रास पाठीला बांधून स्वातंत्र्यासाठी लढल्या रणरागिणी. शेण चिखल अंगावर झेलून स्त्री शिक्षणासाठी झटल्या सावित्रीबाई. आजच्या या
Grand annual day celebration.
आपले मनापासून आभार. आज मानते आपले मनापासून आभार. एकत्र येणे ही सुरुवात आहे. एकत्र येणे ही सुरुवात आहे. एकत्र राहणं ही प्रेरणा आहे. एकत्र राहणं ही प्रेरणा आहे. एकत्र काम करणं ही उन्नती आहे.
Roshni Nigade आहे का? Auspicious occasion with Saraswati Pujan.
Check. नमस्कार. संस्थेचे चेअरमन मांजरेकर साहेब, त्याचबरोबर शिक्षक सेनेचे संघटनेचे सरचिटणीस आदरणीय माजी महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शहर संघटनेच्या महिला संघटनेच्या अध्यक्षा Jaida Mujawar madam, Narvekar madam, Shinde madam, त्याचबरोबर MSTच्या आवटे मॅडम, आमचे पालक मुसळे काका,
यांचं स्वागत सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. जयदा मॅडम यांचं स्वागत श्री गायकवाड सर करतायत. तरेकर मॅडम यांचं स्वागत श्री गायकवाड सर करताय. मॅडम यांचं स्वागत श्री गायकवाड सर करतायत. यांचं स्वागत श्री गायकवाड सर यांनी करतायत. आप्पासाहेब सामाजिक कार्यकर्ते स्वागत गायकवाड.
सरचिटणीस यांना मी निमंत्रित करतो की आजच्या ह्या स्नेहसंमेलन प्रसंगी आम्हाला उद्बोधित करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आपण आपल्या भारत देशाच्या क्रिकेट टीमनं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे, त्याबद्दल त्यांच्या ठिकाणी अभिनंदन करूया. भारत माता की वंदे.
विद्यार्थ्यांनी शांत बसायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी कार्यक्रम सादर करण्याची उत्सुकता लागलेली आहे. आणि त्र्यंबोली शिक्षण मंडळ संचलित श्री त्र्यंबोली विद्यालय या शाळेचं आज या ठिकाणी स्नेह संमेलन होत आहे आणि या स्नेह संमेलन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित या सांस्कृतिक मंचावरील सर्व मान्यवर आणि या शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक, मित्र, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम या आजच्या स्नेह संमेलनामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. थोड्याच वेळात ते आपली कला या ठिकाणी सादर करतील. हा कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं या भागातील सर्व पालक, सामाजिक कार्यकर्ते, संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी ते सर्व विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याचं कारणच आहे की गेल्या 10 वर्षापाठीमागं या शाळेचं रूप कसं होतं हे मी प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलेलं आहे आणि 10 वर्षानंतर या शाळेमध्ये आल्यानंतर या शाळेचं बदललेलं जे रूपडं आहे ते मी बघतोय. याला एकमेव कारणीभूत म्हणजे या शाळेचे मुख्याध्यापक, शाळेतील सर्व शिक्षक, संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्यांना मदत करणाऱ्या सर्व विविध सामाजिक संस्था आणि या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री सुंदर शाळा म्हणून काही शाळांची निवड केली जाते आणि त्याच्यामध्ये या कोल्हापूर शहरातील काही ठराविक शाळांची निवड आणि काही शाळांचे नंबर आलेले आहेत. त्यामध्ये राजारामपुरी, विक्रमनगर, टेंबलावाडी परिसरामध्ये ज्या काही शाळा आहेत त्या सर्व शाळांमध्ये तुमच्या त्र्यंबोली शाळेचा प्रथम नंबर आलेला आहे. त्याबद्दल संस्था, मुख्याध्यापक, शिक्षक, सर्व विद्यार्थी, पालक या सर्वांचं मी मन भरून कौतुक करतो, अभिनंदन करतो की सर्वांच्या एकमेकाच्या सहकार्यानं हे शाळेला यश मिळालेलं आहे. शाळेला यश कधी मिळतं? शिक्षक, संस्था आणि भागातील नागरिक, पालक यांनी एकमेकाच्या हातात हात घालून जर काम केलं तर 100% ती शाळा यशस्वी पथावर येते. आणि त्या दृष्टिकोनातून पालकांना मी विनंती करतो की भविष्य काळामध्ये सुद्धा या शाळेतील शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आपण सहकार्य करावं.
सर्वप्रथम आयरे सर धन्यवाद, वेळात वेळ काढून तुम्ही आलात.
संमेलन आहे ना, चला तर आपण स्नेह संमेलनास प्रारंभ करूया. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्री गणेश रंगदेवता आणि स्नेह संमेलनासाठी उपस्थित पालकांचे, शिक्षकांचे, मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांचे मी रेवती सावंत मनपूर्वक स्वागत करते. श्री गणरायाचे आरंभी पूजन केवळ शुभकार्यापुरतच मर्यादित नाही किंवा घरात तसेच मंदिरातही त्याला अग्रपूजेचा मान आहे असे नाही, तर नाट्य, नृत्य, संगीत.
इथे ना मला कॉपीराईट येतो, त्यामुळे मी खूप कमी सेकंदाचं जे काय मुलांनी सादरीकरण केलेलं आहे त्यांची कला दाखवायची तर सगळी इच्छा आहे, कारण खूप छान सगळ्यांनी आपापला म्हणजे सादर केलेलं आहे. पण मला काहीतरी एक नियम आहेत यूट्यूबचे, त्यामुळं.
काम उमरठ, नाव सुभेदार तानाजी मालुसरे.
सातवी मुले छावा तयार व्हायचं आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टवधान वरिष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्री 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 श्रीमंत योगी श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय.
तर आम्ही जास्त वेळ थांबू शकत नव्हतो, कारण घरी कसं की मला पिलांसाठी, त्यामुळे कार्यक्रम जो आहे तो मधनंच आम्ही सोडला, कारण हा कार्यक्रम खूप वेळापर्यंत चालला जातो, त्यामुळे मग आम्ही थोडं झाल्यानंतर आलो घरी.
मी आत्ता घरी आले. किती वाजले? 10:15 वाजलेले आहेत. 10:15 वाजलेले आहेत आत्ता.
तू म्हणली असते 10 वाजता येते तर थांबली असते.
पटकन येताना ना पेडिग्री जी आहे ते आणलेले आहे. बिलासने आता आपल्या एक टाइम काय होईना पेडिग्री चालू करणार आहे, कारण कसं मला थोडंसं सोयीस्कर पडेल आणि त्यांना पण सवय लागेल. तर सुरुवातीला हा डेमो आणलेला आहे. त्यांनी सांगितले हा ब्रँड एका दिलेला आहे आणि हा एक दिलेला आहे. ह्या दोन्हीतलं कुठला खात्यात ते बघा. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला जे काय असेल ते आपण जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्यानंतर थोडंसं सूट देऊन तुम्हाला चांगल्या पद्धतीने देऊया असे म्हणलेलं आहे. आता जस्ट जाणार आहे, कारण लेट झाला आहे त्यांना जेवायला, तर पहिला त्यांना घालणार. आता ही भिजत घालायची आहे का कशी, ते पेडिग्रीचे काही कळतच नाही. बघ जरा, आम्हाला जे बुक्स दिलेले आहेत ना भेट वस्तू, त्याच्यामध्ये कोणाचे आहेत रे बुक्स?
एकच आहे.
तेच की कोणता आहे बघू.
एकच आहे.
तर हे बघू शकता, हिमालयाची शिखरे व इतर चरित्रे साने गुरुजी. आता वाचायची तिला दे, ती वाचत बसते रिकाम्या वेळेत.
आड आहे काय?
सोबत मी येताना आणले हे आरूसाठी दूध आणलेले आहेत. हे स्वीट म्हणलं हे आजीसाठी दुपारच्या वेळेत खात बसेल.
आणि आता उपवास आहे म्हणून तिच्यासाठी हे आणले. आर्यन, हे धर रे, हे आईला दे. आता जेवण जर बघायला गेलं तर सकाळचं जेवण हे बघा एवढं शिल्लक आहे. खा शेरू.
तोंड कुणीकडे नेतंय बघ.
हे घे, हे घे, हे घे. ये रे. ओय, तोंड पण खाली करे. ये, ये.
चाल आता. तो काय खात नाही.
ये रे, ये, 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 ओके. ओके, लय छान आहे बघ, वास पण मस्त आहे.
अरे खाऊन तरी बघ शेरू.
तोंड पण
कसा करतोय हा?
ये, तोंडच तिकडे फिरवलं.
त्याला आवडत नाही ती पदार्थ आहे वाटत.
धर की बाबा, धर की, धर की, लय महागड्यातलं आहे रे, खा की.
काय आहे? सकाळच असेल.
त्याचा खाऊ आणलाय विकत.
आणलाय वे.
ते नको म्हणताय त्यात.
I I.
हम्म.
औषध तर दुसरंच आहे का?
त्याला पण खाऊ मिळतो विकतचा.
बाई, का ग पापी रान्या?
का अन्याय म्हणजे चांगला आहे, जरा खा की रे बाबा.
तोंडच झाकून घेतले, कसं घालू?
ढकलात जोरात.
अगं दातच आहे ती याची. हात करते बघा. अरे घे की. एक बाईट.
बिस्किट फिस्किट खात होता.
टाकून दे लागलाय.
मग काय?
राहू दे, नको हं. मग चल तुला चपात देते.
हात बघ.
चल तुला चपात देते.
हाताला करतात ते बघ.
राहू दे. तर आता किती वाजले? 11:30 वाजलेले आहेत. आता झालं सगळं.
असं ते बसवते ते बघा.
आता चला, आता आम्ही दोघं जेवून घेतो. मी आणलेले जे स्वीट होतं ना, हे स्वीट तर भयंकर गोड आहे, काय सांगू तुम्हाला. ते पाक पूर्ण पाकाचा पापुंद्रा आहे त्याच्यावरती. नुसतं सगळं खाल्लं, दाढ जी कळा मारायला लागली म्हणता. भयंकर म्हणजे गोड आहे. चिवनं तर एवढं गोड आवडलेलं असून पण हे केलं नाही. असो, आता हे सगळं आहे, आवरून घेते मी, व्हिडिओचा एंड करते, कारण पहिला जेवायचं आहे. आज दुपारची भांडी, आज घरातलं खूप सारं काम शिल्लक पडलं.